नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. एका वेगळ्या विषयावरती आज आपण इथे बोलणार आहोत. छोटासा शॉर्ट व्हिडिओ आहे. याच्या आधी व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी एक छोटीशी ॲडव्हर्टाईज की आपण आपल्या ॲपवरती जी आपली 21 डिसेंबरला combine पूर्वपरीक्षा होणार आहे, तर त्या combine पूर्वपरीक्षेसाठी आपण ब्रह्मास्त्र नावाची एक बॅच स्टार्ट करत आहोत. याच्यामध्ये काय असणार आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला डेली टार्गेट असतील आणि त्यानुसार तुमची संध्याकाळी टेस्ट असेल आणि त्या टेस्टचं ॲनालिसिस आहे. याच्यामध्ये जवळजवळ टोटल 50 टेस्ट, बरोबर ऐकताय तुम्ही, टोटल 50 टेस्ट याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे आणि त्याचं ॲनालिसिस आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही मेंटरशिप होती जी की आपण कंप्लीट केलेली आहे आणि त्याचा आता सेकंड राऊंड चालू आहे रिव्हिजनचा. पण ही जी आपण एक ब्रह्मास्त्र नावाची जी बॅच स्टार्ट करत आहोत 50 दिवसांची, याच्यात तुम्हाला करायचं काय आहे, तर दिलेलं टार्गेट कंप्लीट करायचं आणि संध्याकाळी त्याची ऑनलाईन टेस्ट सॉल्व करायची. एक टेस्ट तुम्हाला 3 वेळा सॉल्व करता येते आणि त्यानंतर त्याचं ॲनालिसिस बघायचं. अशा पद्धतीने तुमचा एक दिवस पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीने 50 दिवस तुम्ही अभ्यास केला की मग कुठलीच परीक्षा किंवा कुठलाच कट ऑफ जो आहे हा आपल्याला अडवू शकणार नाही, आपल्याला आपल्या पाहिजे असलेल्या पोस्टला जाण्यापासून. ओके, सो आपण इथे आजच्या या व्हिडिओच्या टॉपिकला स्टार्ट करूया की बऱ्याच विद्यार्थ्यांची जी काही मानसिकता आहे तर त्या मानसिकतेबद्दल आपण एक छोटंसंच बोलणार आहोत, थोडंसंच, कारण आपल्याला या सगळ्या विषयांवर भरपूर सारं मी म्हणेन मार्गदर्शन यूट्यूबवरती अवेलेबल आहे. पण काही आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत किंवा आपण ज्या स्पर्धा परीक्षांच्या युगामध्ये आहोत, तर या स्पर्धा परीक्षांच्या युगांमध्ये या दोन्ही गोष्टी, म्हणजे ही एक इमोशनल गोष्ट आणि ही जी अभ्यासाची प्रॅक्टिकल गोष्ट आहे, तर या दोन गोष्टी आपल्याला बॅलन्स करतच जायचं आहे, जेणेकरून आपण त्या पोस्टपर्यंत फास्ट पोहोचू. आता त्या फायनल पोस्टपर्यंत पोहोचण्यासाठी या दोन्ही गोष्टी खूप जास्त, आपण असं म्हणू स्किलने, खूप जास्त त्या एक नॅकपूर्ण त्या आपल्याला कंट्रोल करता आल्या पाहिजेत, त्या बॅलन्स करता आल्या पाहिजेत, नाहीतर आपण आपल्या आयुष्यात प्रचंड भरकटलेलो आहोत. आणि या सगळ्या भरकटलेल्या परिस्थितीमधून आपल्याला कसं प्रॅक्टिकली याच्यामधून बाहेर पडता येईल ते मी आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण यूट्यूबवर भरपूर सारे व्हिडिओ बघतो की आपण स्वतःला कसा कंट्रोल करायचा, आपण आपल्या आजूबाजूच्या परिस्थितींना त्या सगळ्या आपल्या हातात नाही आहेत, आपण त्याला काहीच कंट्रोल करू शकत नाही. मग आपण आपला जो स्व आहे किंवा आपण जे स्वतः आहोत, तर आपण सगळ्या या परिस्थितीत स्वतःला कसं टिकवून ठेवायचं, किंवा इतका सगळा गोंधळ, इतक्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये असून आपण या सगळ्या गोष्टींपासून दूर कसं राहायचं, स्वतःला कंट्रोल कसा करायचा. म्हणून या व्हिडिओच्या थंबनेलचं मी टार्गेट ते जे टायटल दिलेलं आहे की आपला कंट्रोल कोणाच्या हातात आहे, तर आपला कंट्रोल 100% मी आत्ता म्हणेन, 100 नाही 200% म्हणेन की तो आजूबाजूच्या परिस्थितीच्या हातात आपण दिलेला आहे. आता एक छोट्या छोट्या गोष्टींबद्दल बोलूया की प्रॉब्लेम्स जे आपल्या लाईफमध्ये आहेत, ओके, सो प्रॉब्लेम्स जे आपल्या लाईफमध्ये आहेत तर ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. म्हणजे जी मुलं आत्ताच पासआउट झालेली आहेत, सो त्यांना त्यांच्या पुढच्या फ्युचरचं टेन्शन आहे की मी कोणत्या मार्गाने जावं, मी कोणत्या गोष्टींचा अभ्यास करावा किंवा मी कोणती गोष्टी फोकस करावी, मी कुठली परीक्षा फोकस करावी, माझ्याने तो अभ्यास होईल का, तर या सगळ्या गोष्टींमध्ये ती लोकं अडकलेली आहेत. ठीक आहे, असतील ती एक 21 ते 22-23 वर्षांची जी मुलं आहेत ती, ज्यांना मार्ग सापडलेला आहे ते अभ्यास करत आहेत, मात्र त्यांच्या आजूबाजूला जी काही स्पर्धा त्यांना दिसत आहे त्या स्पर्धेमुळे ते घाबरलेले असतील. दुसरी गोष्ट, त्यांच्या आजूबाजूला असलेलं आपण म्हणूया आकर्षणाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या, ज्या की या सगळ्या वयामध्ये सर्रासपणे घडून येतात. आधी कसं असायचं की एक काळ असायचा, त्या काळामध्ये, तर हे माझं म्हणणं आहे, मी पहिल्यांदा एक डिस्क्लेमर देते की हे पूर्णपणे माझं म्हणणं आहे, हे पूर्णपणे माझं मत आहे, तुमचं मत याच्यापेक्षा खूप वेगळं असू शकतं. कारण आता जेवढा काही आपण हा सगळा जो काळ बघतोय आणि या काळामध्ये जे काही बदल झालेले आपण बघतोय, हे बदल प्रचंड बदल झालेले आहेत, प्रचंड बदल झालेले आहेत. ओके, म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या कॉलेजच्या याच्यामध्ये होतो, आपण जिथे काही कॉलेजला होतो, या सगळ्या गोष्टी तेव्हा एक जनरल नव्हत्या, तेव्हा या सगळ्या गोष्टी सर्रासपणे होणाऱ्या नव्हत्या. तेव्हा प्रत्येक गोष्टीला आपण असं म्हणू की मर्यादा असायची किंवा त्या गोष्टी या सोशल मीडियाचा जो काही इन्फ्लुअन्स आहे तर तो आपल्या, म्हणजे माझ्या, मी म्हणत आहे की त्या वयाच्या लोकांमध्ये तेवढा नव्हता, कारण मोबाईलचं प्रमाण या यूट्यूबचं प्रमाण, सोशल मीडियाचं प्रमाण तेव्हा तितकं नव्हतं की आपल्याला प्रत्येकाच्या लाईफमध्ये झाकून वाकून वाकून बघण्याची तेव्हा संधी नव्हती. आपण आपलं आपलं जीवन, आपलं आपलं आयुष्य जे आहे हे खूप चांगलं जगत होतो आणि आपल्याला आपलेच फक्त प्रॉब्लेम होते. ओके, तर ही एक गोष्ट तेव्हा होती. आत्ता काय झालेलं आहे की या सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्समुळे असेल किंवा या मोबाईलच्या ॲडिक्शनमुळे असेल, बऱ्याच गोष्टी ओपन झालेल्या आहेत. ठीक आहे, बऱ्याच गोष्टी ओपन झाल्यात आणि या बऱ्याच गोष्टी ओपन झाल्यामुळे काय झालेलं आहे तर प्रत्येकाच्या एक्सपेक्टेशन ज्या आहेत या इथे ज्या होत्या त्या आता इथं गेल्यात. कशामुळे? तर या सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्समुळे. आपण दिवसेंदिवस जे काही आपण जो काही मोबाईल वापरतोय तर या मोबाईलमुळे आपल्याला माहीत नाही, पण आपण आपल्या स्वतःपासून आणि आपण आपल्या आपल्या समोरच्या व्यक्तीपासून इतक्या अपेक्षा वाढवलेल्या आहेत, इतक्या अपेक्षा वाढवलेल्या आहेत ज्या आधी आपल्याला माहीत नव्हत्या. पण सोशल मीडियाच्या मी पूर्णपणे जबाबदारी या सोशल मीडियाला म्हणेल आणि 2% जबाबदार आपण स्वतःला पण म्हणू. पण या सगळ्या गोष्टींच्या काय म्हणूया एक्सप्लोजर, काय म्हणू त्याला, एक्सपोजर त्याचं इतकं झालं, एक्सपोजर त्याचं इतकं झालेलं आहे की प्रत्येक व्यक्तीला असं वाटतंय की आपण म्हणजे जी आधी आपल्यामध्ये असलेली जी काही संवेदनशीलता होती, आधी आपल्यामध्ये असलेली जी काही सहनशीलता होती, म्हणजे जी काही आपल्यामध्ये जो टॉलरन्स होता, जी आपल्यामध्ये कॉम्प्रोमाइज करण्याची किंवा आपल्यामध्ये जी तडजोड करण्याची प्रवृत्ती होती, जी आपल्या सगळ्यामध्ये असलेली भरपूर माणुसकी होती, जी आपल्या सगळ्यांमध्ये असलेली जी भावनिक जवळीकता होती, या सगळ्या गोष्टी आजच्या जगामध्ये मी म्हणेन 80% लोप झाल्यात. म्हणजे त्या लोपच पावल्यात असं समजा. आता याची उलट बाजू आपण बघूया की या सगळ्या गोष्टी लोप पावल्यात म्हणजे काय, की जी आपल्यामध्ये कॉम्प्रोमाइज करण्याची जी आपल्यामध्ये आधी सहनशक्ती होती किंवा आपण कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न करायचो, आपण तडजोड करण्याचा प्रयत्न करायचो, ती तडजोड आता सध्या अगदी 80% गायब झाली. का गायब झाली? कारण लोकांना ज्या परिस्थिती समोर दिसत आहेत, आपण प्रत्येकजण काय करतोय, आपल्याला स्वतःची लाईफ बाजूला ढकलून आपण त्याच्या लाईफमध्ये घुसतोय की त्याच्या लाईफमध्ये असं झालं तर माझ्या पण लाईफमध्ये असं व्हायला पाहिजे, त्याच्या लाईफमध्ये ते झालंय माझ्या लाईफमध्ये हे होऊ शकतं, त्याने असं केलं तर मी पण असं करू शकतो. आणि ही मानसिकता आत्ता जवळजवळ 70% लोकांमध्ये ही मानसिकता आहे की तिने तसं केलं मला असं करायचंय, त्याने तसं केलं मला असं करायचंय. त्याचा स्व किंवा त्याचा काय म्हणू आपण, त्याची सेल्फ रिस्पेक्ट इतकी मोठी जी झालेली आपण दिसतोय, आपण जी बघतोय, ती माझ्यात आली आहे. माझा स्व आता मोठा झालाय, माझा स्व मी म्हणेन फुगला. कशामुळे? कशामुळे? कारण जी आपल्यामध्ये संवेदनशीलता होती आधी ती आता नाही राहिली. आपल्यामध्ये जो टॉलरन्स होता, सहनशीलता होती, ती आता राहिलेली नाहीये. आपण काय करतोय, आपण आपलं आयुष्य जे आहे हे आपण आपलं आयुष्य त्या सोशल मीडियाच्या नावावरती टाकून दिलेलं आहे किंवा तिकडेच फेकून दिलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण हा संपूर्णपणे सोशल मीडिया आपल्याला आत्ता कंट्रोल करत आहे. याचं उदाहरण मी सांगते तुम्हाला. जर तुम्ही सकाळी सोशल मीडियावरती किंवा स्टेटसवरती व्हॉट्सअपच्या किंवा इन्स्टाच्या तुमच्या ज्या काही रील्स असतील, स्टोऱ्या असतील, जे काही असेल ते जेव्हा तुम्ही सकाळी ते बघता, त्या गोष्टीचा आपल्यावर इतका परिणाम होतो की दिवसभर आपण त्या मूडमध्ये राहतो. जर एखाद्या व्यक्तीचं चांगल्या आयुष्याचं जे काही आपण चित्रण जे काही सगळं आपल्या समोर बघतो आणि त्यामुळे आपल्या ज्या काही परिस्थिती आहे ती परिस्थिती विसरून जातो, सत्य परिस्थिती जो आपला रिअलनेस आहे, जी आपली रिअल लाईफ आहे ती आपण विसरून जातो आणि आपण संपूर्ण एका वेगळ्या भावनिक जगात प्रवेश करतो.
जर तुम्ही सोशल मीडियाचा वापर आपण जे म्हणतोय, कारण आपण प्रत्येक असा एकही तास नसेल आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात, इव्हन सगळ्यांच्याच आयुष्यात आत्ताच्या क्षणाला, की त्या एका तासात आपण त्या सोशल मीडियावर गेलो नाही. आणि त्यामुळे काय होतं की आपण एखादी चांगली गोष्ट बघितली, हा नुसता गुलालच गुलाल बघितला की आपण लगेच मोटिवेटेड होतो. एखाद्याची खूप गंभीर परिस्थिती बघितली, एखाद्याचे खूप कष्ट बघितले, एखाद्याचा खूप संघर्ष बघितला की आपण लगेच त्याच्यात एंट्री करतो आणि आपण आपला मूड तसा बनवून घेतो. जर एखाद्याचं आपण काहीतरी क्रिमिनल असेल किंवा काहीतरी अशा ज्या वाईट गोष्टी आहेत त्या जर आपण बघितल्या, लगेच आपण त्या त्या पद्धतीने वेगवेगळे विचार करायला लागतो. जर आपण काही मोटिवेशनल गाणं बघितलंय, बास आपण लगेच 2 मिनिटासाठी मोटिवेटेड एकदम फील करतो. म्हणजेच आपल्या सगळ्यांचा कंट्रोल जो आहे हा आपल्या सगळ्यांचा कंट्रोल त्या सोशल मीडियाच्या हातात आपण दिलेला आहे. या आपल्या मोबाईलच्या हातात आपण प्रत्येकाने आपला जो कंट्रोल आहे हा कंट्रोल दिलेला आहे, पूर्णपणे दिलेला आहे. आणि तो आपल्याला जसा नाचवतोय आपण तसे नाचत आहोत. आपण पूर्णपणे त्या मोबाईलच्या तालावर नाचत आहोत. आता माणसाला माणसाची गरज आहे का? नाही. माणसाला असं वाटतं की मला कोणाचीही गरज नाही, मला कोणाचीही गरज नाही. ही इतकी प्रचंड ताकद तुमच्यात कुठून आली? याचा विचार आपण कधी केला का की मला कोणाचीही गरज नाही? कसं तुम्ही म्हणता की मला कोणाचीही गरज नाही? कारण तुमच्या हातात तुमचा मोबाईल आहे आणि तुम्हाला असं वाटतं की या मोबाईलच्या जीवावरती मी जगू शकतो. जेव्हा माझा जसा मूड असेल तसं तसं मला सगळं माझ्या मोबाईलमध्ये अवेलेबल आहे. सो मी आता मला माझ्या आयुष्यात कोणाचीही गरज नाही. मी माझ्या मोबाईलमधले गेम असतील, मी माझ्या मोबाईलमधली गाणी असतील, मी माझ्या मोबाईलमधल्या असलेल्या सिरीज असतील, माझ्या मोबाईलमध्ये असलेल्या सगळ्या सगळ्या चित्रविचित्र सगळ्या गोष्टी असतील ज्या माझं आयुष्य फुलफिल करतात आणि मला आत्ता माझ्या आयुष्यात कोणाचीही गरज नाही. हे आज आपल्यातल्या अर्ध्या टक्के लोकांना वाटत आहे. जवळजवळ 50% लोकांना हे आपल्या आत्ताच्या यांना वाटत आहे. मी माझा बरा, मी माझा बरा. हे आपल्याला कशामुळे वाटतंय की आपल्याला हे सगळं याच्याचमुळे वाटतंय. आणि हे सगळं आपल्याला कुठे घेऊन चाललंय, तर हे सगळं आपल्याला एन्झायटीमध्ये, डिप्रेशनमध्ये घेऊन चाललेलं आहे. आता याच्या पुढचा मी परिणाम तुम्हाला सांगते की याच्या पुढचा परिणाम काय होतो. जसं आपण आता म्हणालो की मला माझ्या आयुष्यात कोणाचीही गरज नाही आणि माझा मोबाईल, माझ्या मोबाईलच्या जीवावर मी सर्व्हाइव्ह करू शकतो, मी सगळं करू शकतो. ठीक आहे, ओके. तुम्ही मोबाईलमधून सगळं ग्रहण करताय, बरोबर? ग्रहण करताय म्हणजे इनपुट सगळं आतमध्ये टाकत आहात, त्याचा आउटपुट काय?
याचा आउटपुट काय आहे? याचा आउटपुट हा आहे की जेव्हा तुम्ही हा सगळा इनपुट तुमच्या माइंडमध्ये घालत आहात, तुमच्या मनामध्ये घालत आहात, तुमच्या आयुष्यावर या सगळ्या गोष्टींचा जेव्हा परिणाम करून घेता, तेव्हा याच्यातून जो आउटपुट निघतो तो हा आउटपुट निघतो की तुमच्या जवळ असलेल्या जेवढ्या काही व्यक्ती आहेत तेवढ्या सगळ्या व्यक्तींवरती याचा परिणाम होतो. आता याचा परिणाम कसा होतो, चांगला होतो, वाईट होतो, त्याच्याबद्दल की आपण, मी आता जसं म्हणाले की आउटपुट आपण तो समोरच्या आपल्या व्यक्तींवरती टाकतो. मग कसा टाकतो? माझ्या मोबाईलमुळे जर माझा मूड फार छान असेल, एकच मिनिट, स्क्रीन आपली बंद झाली आहे. माझ्या मोबाईलमुळे जर माझा मूड छान असेल तर मी समोरच्या व्यक्तीला जे आहे तर त्या मी समोरच्या व्यक्तीला काय करतो, मी माझ्या समोरच्या व्यक्तीला खूप चांगली त्याला वागणूक देतो. जर माझा मूड आत्ता चांगला नाही आहे, मी काय करतो, त्या समोरच्या व्यक्तीवर माझी सगळी भडास काढतो. आणि हे त्या त्यावेळेस होतं, कारण आपण जे म्हणतो ना, every action has reaction. So he action तुमची या मोबाईलमुळे तुमच्यामध्ये आली आहे आणि त्याची रिॲक्शन तुम्ही सगळ्या समोरच्या व्यक्तींवरती काढता. आणि मग या रिॲक्शनचे परिणाम असे होतात की ज्या मोबाईलला आपण जवळ करून बसलोय, जो की आपला नाहीये, त्यामुळे ज्या आपल्या व्यक्ती आहेत किंवा जी आपली माणसं आहेत, मग कोणीही आपले आई-वडील असू शकतात, आपल्या मित्रमैत्रिणी असू शकतात, आपले नातेवाईक असू शकतात, आपल्या खूप खास मित्रमैत्रिणी असू शकतात, ज्यांना आपण आपल्या आयुष्यातून दूर करतो. आणि मग जेव्हा हा मोबाईल आपल्याला, ज्याला आपण सगळं जवळ करून बसलो आणि बाकी सगळ्याला बाजू बाजू बाजूला आपण जे करत चाललेलो आहोत, त्यामुळे काय होतंय की ह्या ज्या जेव्हा व्यक्ती ज्यांची जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा त्या व्यक्तींशी आपल्याला बोलता येत नाही, आपल्याला आपल्या मनातल्या गोष्टी त्यांच्यासमोर उलगडता येत नाही, आपल्याला आपले प्रॉब्लेम्स त्यांच्यासमोर मांडता येत नाही आणि आपल्याला असं वाटतं की आता मला कोणीही समजू शकणार नाही. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण जातो डिप्रेशनमध्ये. आणि मग डिप्रेशनमध्ये कोण असतं? डिप्रेशनमध्ये फक्त आणि फक्त आपण आपले असतो. डिप्रेशन हा प्रकार प्रचंड भयंकर आहे. ज्या ज्या व्यक्ती त्या याच्यातून गेलेल्या आहेत त्यांना त्याची जाणीव आहे की हा प्रकार किती प्रचंड भयंकर आहे, की जे मला वाटतंय ते मी समोरच्याला सांगू शकत नाही, जे मला वाटतंय ते माझ्या कंट्रोलमध्ये नाही राहिलंय, त्या भावनांचा माझ्यावरती इतका जास्त आघात झालेला असतो, त्या भावनांनी मला इतकं जास्त घेरलेलं असतं की त्या प्रचंड कठीण भावनांमधून बाहेर पडणं अतिशय कठीण आहे.
म्हणून सायकॅट्रिक नावाचे जे काही लोक आहेत ते या जगात आहेत, ते याच्यामुळे. कारण या भावना आपल्याला इतक्या प्रचंड घेरतात, इतक्या प्रचंड घेरतात की आपल्याला कितीही वाटलं, कितीही वाटलं, आणि हे 2000% खरं आहे, जरी तुम्ही प्रचंड डिप्रेशनमध्ये आहात, तुम्हाला माहिती आहे की या मार्गावर मला चालायचं नाही, तरी आपण त्याच मार्गावर चालतो आणि आपण त्या खड्ड्यात जातो आणि पार आपण जिथपर्यंत उंच उठलेलो असतो अगदी आपण त्याच्या रसातळाला जाऊन पोहोचतो. कारण या सगळ्या भावनांमधून बाहेर येणं प्रचंड कठीण आहे. आपण भरपूर गोष्टी ऐकतो, भरपूर गोष्टी ऐकतो की स्वतःला कंट्रोल करा, स्वतःला असं करा, स्वतःला तसं करा, काय की बाहेरच्या गोष्टींचा आपल्यावर परिणाम नाही झाला पाहिजे, आपण स्वतःला दगड बनवायचं आहे. नाही आहे हे खरं. या सगळ्या गोष्टी प्रचंड कठीण आहेत आणि या सगळ्या गोष्टींमधून बाहेर येणं प्रचंड कठीण आहे. मग कसं आपल्याला या सगळ्या गोष्टींमधून बाहेर येता येईल, जो आपल्या लाईफचा कंट्रोल आपल्या हातातून सुटलाय आता, जो आपण मोबाईलच्या हातात दिलाय. आता याची दुसरी बाजू, जो लाईफचा कंट्रोल आपण आपल्या मोबाईलच्या हातात तर देतोच, पण सोबतच सपोज की या लाईफचा कंट्रोल आपण एखाद्या व्यक्तीच्या हातात दिलेला आहे, तर ती व्यक्ती आपल्याला जसं म्हणजे तिला जसं पाहिजे तसं ती आपल्याला नाचवते. तिला वाटतंय जे ती ते सगळं आपल्यावर रिफ्लेक्ट करते. तिला चांगलं वाटतंय ती आपल्यासोबत चांगली असते, तिला वाईट वाटतंय ती आपल्यासोबत वाईट असते, तिला राग आलाय ती आपल्यावर राग काढते, तिला जे जे वाटतंय तो सगळा भाग ती आपल्यावरती काढते. आणि आपण काय करून बसलेलो असतो, जसं आपण पहिल्या याच्यात म्हणालो की आपण सगळ्या गोष्टी आपल्या मोबाईलवरती सोडून दिलेल्या आहेत, की जसा मोबाईलच्या रील्स बदलतील तसं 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 आपल्या भावना इतक्या फास्ट बदलत आहेत. सेम त्याच पद्धतीने जेव्हा आपल्या लाईफचा कंट्रोल एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये असतो त्यावेळेस ती व्यक्ती आपल्याला तशा तशा पद्धतीने नाचवत असते. आणि आपण पूर्णपणे या दोन्ही गोष्टी आपण आपल्याला पार रसातळाला न्यायला, आपला पार मी म्हणेन विनाशच करायला कारणीभूत आहेत आज. आणि हे जे सगळं दिसतंय ते इतकं सोपं नाही, <coughs> हे सगळं अचानक होत नाही, हे सगळं व्हायला खूप वेळ जात असतो, हे सगळं व्हायला खूप कालावधी गेलाय, खूप वर्ष गेली आहेत, खूप महिने गेलेत, खूप दिवस गेलेत, पण आपल्याला नाही माहिती. आता फक्त आपण सगळे अडकलोय, आपण सगळे त्या गोष्टींच्या हातात गेलोय आणि आपण सगळ्या त्या गोष्टींचे गुलाम झालोय. आणि त्यामुळे तिकडून जसं येईल आपण तसं तसं करत जातो, तिथून जसं बटणं दाबली जातील आपण तसं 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 करत जातो. म्हणजे आज आपल्या लाईफचा कंट्रोल आपल्या हातात राहिलेला नाही. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी आपल्या संपूर्ण आयुष्यावरती आपल्याला माहीत नसलेला इतका प्रचंड परिणाम जो आहे, हा इतका प्रचंड परिणाम जो आहे हा आपल्या लाईफवरती करत असतात.
मग या सगळ्यातून कसं बाहेर पडायचं आपण? या सगळ्यातून बाहेर पडण्याच्या 2-3 सिंपल प्रॅक्टिकल गोष्टी आपण बोलूया. की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या मोबाईलपासून सुरुवात करू की मोबाईल आहे आणि जी मोबाईलची स्क्रीन आपण डेली बघतो, डेली म्हणण्यापेक्षा डेली नाही, 24 तास आपण जिला बघत असतो त्या मोबाईलच्या स्क्रीनला, त्या मोबाईलच्या स्क्रीनवर जो तुमचा स्क्रीन सेवर असेल किंवा तुमचा वॉलपेपर असेल, मग होम स्क्रीन असू दे, लॉक स्क्रीन असू दे, दोघांचा पण वॉलपेपर, हा जो वॉलपेपर आहे हा मोटिवेशनल कोट्सनेच तुमचा कायम असला पाहिजे जर तुम्ही सारखे डिस्ट्रॅक्ट होता. ओके, याच्याने काय होईल की आपण ठीक आहे गेलोय, भरकटतोय भरकटतोय, पण जेव्हा आपण स्क्रीन 2 मिनिटासाठी बंद झाली, एका सेकंदासाठी बंद झाली, जेव्हा आपण ते वाचतो आपल्या मेंदूमध्ये एक थोडंसं रिवायरिंग आहे, हे रिवायरिंग होतं. आणि मोबाईलच्या स्क्रीनवर सतत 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 असेच जर वॉलपेपर, तो इतका स्ट्रॉंग वॉलपेपर आपल्या मोबाईलवर ठेवायचा. मी एक 2-4 वॉलपेपर तुमच्या याच्यावर टेलिग्राम चॅनलला शेअर करेन, जे तुम्ही तुमच्या मोबाईलला ठेवू शकता. तर असे वॉलपेपर तुम्ही त्याच्यावरती ठेवा की तुमचा सतत जो तुम्ही जाताय परत तुम्हाला खेचलं गेलं पाहिजे, तुम्ही जाताय तुम्हाला परत खेचलं गेलं पाहिजे. एक स्प्रिंग असली पाहिजे की तुमचा मेंदू तुम्हाला लगेच खेचेल. तुम्ही जाताय पण तुमचा मेंदू तुम्हाला लगेच बटन दाबून परत मागे आणेल. हे लगेच याचा परिणाम होणार नाही, पण अख्ख्या 12 तासातले, 6 तासातले, 7 तासातले कमीत कमी एक एक तास, अर्धा अर्धा तास जरी कमी झाला तरी आत्ता आपल्यासाठी तो खूप आहे. कारण आपण वळालोय परत, कारण आपण परत वळतोय. आणि तीच गोष्ट सगळ्यात जास्त चांगली आहे की आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याच्या पण आधी की आपल्याला वळायचं आहे, आपल्याला त्या मार्गावर जायचं नाही, हा विचार सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मेंदूत आला पाहिजे, आपल्या डोक्यात आला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्या मनात आला पाहिजे की मला या मार्गावर जायचं नाही. आणि आता मला जरी मी गेलो असेन, जरी मी कुठे पण असेन त्या वळणावरती, त्या मार्गावर मी कुठेही असेन, मला परत वळायचं आहे, मला परत वळायचं आहे, मला माझ्या ध्येयाकडे बघायचं आहे, मला माझ्या फॅमिलीकडे लक्ष द्यायचं आहे, मला माझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि जो मी माझ्यातला मी आहे हा फार इतकासा आहे, माझा हा सेल्फ रिस्पेक्ट इतकी मोठी नाही की या सगळ्या गोष्टी बाजूला सारून मी माझ्या फक्त सेल्फ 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 स्व स्व स्वला इतका मोठा करेन आणि माझं आयुष्य सगळं रसातळाला नाही. नाही, आपण हे ऐकलंय सगळ्या ठिकाणी हे, आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला मला काही हे सगळं वेगळं सांगायची गरज नाही, आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की आपण इतकेसे आहोत, आपली कुठेच गणना नाहीये. किती हिरे या पृथ्वीवरती येऊन सगळे मातीत विलीन झालेले आहेत आणि आपणही त्या सगळे मातीचा अंश आहोत, आपण सगळे त्या मातीतच जाणार आहोत. आपल्या सगळ्यांना एक वेळ अशी येईल प्रत्येकाची की आपल्या सगळ्यांना या पृथ्वीवरती, या काय म्हणूया आपण, ब्रह्मांडामध्ये विलीन व्हायचे आपल्या सगळ्यांनाच.
मग आपला स्व आला कुठून? आपल्याला पाहिजे का? आपल्याला स्व नाही पाहिजे, मला संवेदनशीलता पाहिजे, माझ्यामध्ये सहनशक्ती पाहिजे, माझ्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची जिद्द पाहिजे, माझ्यामध्ये प्रामाणिकपणा पाहिजे, माझ्यामध्ये मेहनत करण्याची प्रचंड ताकद पाहिजे. हे सगळं माझ्यात पाहिजे. आणि हेच सगळं मला या मार्गावर जाण्यापासून, या गोष्टींपासून, म्हणजे या गोष्टींमध्ये भटकण्यापासून मला आवरू शकतं, मला परत आणू शकतं. आणि त्यामुळे प्रत्येकाने लवकरात लवकर जितकं होईल तितका हा सगळ्यात महत्त्वाचा विचार करायचा. विचारानेच अर्ध काम जे आहे हे संपुष्टात येत असतं, हे कायम लक्षात ठेवा. काहींचं म्हणणं असं, विचार करून काय होतं, विचार करून काय होतं? नाही, विचार करूनच सगळं होतंय. तुम्ही एक विचार केलाय तुमच्या मेंदूमध्ये, म्हणजे तुमच्या मेंदूच्या सगळ्या पेशी जागृत झाल्या आहेत की आम्हाला या विचारावरती काम करायचंय, आम्हाला या विचारावर इम्प्लिमेंट करायचंय आणि चला आता आपल्याला परत यायचं आहे. ज्या वाईट गोष्टी, ज्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात काडीच्या कामाच्या नाही आहेत, ज्या गोष्टी करून मला माझ्या आयुष्यात तीळ मात्र फायदा होणार नाहीये आणि ज्या गोष्टी करून माझा विनाश होणार आहे, माझ्या वेळेचा नाश होणार आहे, या सगळ्या गोष्टींपासून मी आज प्रण करते की मी आज त्या सगळ्या गोष्टींपासून माझ्या मनाला बाजूला आणणार आहे. मी या सगळ्या गोष्टींपासून माझ्या मनाला खूप दूर करते आणि मी माझ्या प्रचंड ताकदीच्या जोरावरती, मी माझ्या प्रचंड मेहनतीच्या जोरावर, जिद्दीच्या जोरावर, प्रचंड अभ्यासाच्या जोरावरती, माझ्या प्रामाणिकपणामुळे, माझ्या संवेदनशीलतेमुळे, माझ्या सहनशक्तीमुळे, माझ्यात प्रचंड संघर्ष सहन करण्याची शक्ती आहे आणि मी माझ्या मनाला या सगळ्या गोष्टींपासून दूर करते. हा विचारच तुम्हाला अर्ध सगळं तुमचं काम संपवतो. हा विचारच जो आहे, हा विचार तुम्हाला या सगळ्या गोष्टींपासून लांब जाण्यासाठी खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. हा विचार तुम्हाला तुमच्या मतावर ठाम राहायला, तुमचं आयुष्य खूप सुंदर करायला, तुमच्या ध्येयाप्रत चालायला तुम्हाला सज्ज करतो, सज्ज करतो. आणि हे सगळं आपल्याला कळत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपल्याला कळत नाही. हे आपल्याला कधी कळेल? तर आपण जेव्हा स्वतःच्या आतमध्ये थोडा वेळ तरी जाऊ दिवसातून, जसं आपण मगाशी म्हणालो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कसं हे करायचे प्रॅक्टिकली. सो सगळ्यात पहिल्यांदा ठाम विचार आपल्याला करायचा आहे की मी माझ्यासाठी जे चांगलं आहे, मी फक्त आणि फक्त आता इथपासून 4 दिवस फक्त मी इतकं करेन, बस. आपण एक छोटे छोटे टार्गेटच सेट करू की मी 4 दिवस हे करेन किंवा मी 8 दिवस हे करेन, मी 8 दिवस या या सगळ्या गोष्टींपासून लांब राहतोय. मी माझ्या मनाचा प्रण केलेला आहे, मी माझ्या मेंदूचा प्रण केलेला आहे, मी माझा स्वतःचा प्रण केलेला आहे की मला या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यातून दूर करायच्यात, मला माझ्या आयुष्यात खूप जास्त चांगल्या गोष्टी घडवायच्या आहेत, मला माझं आयुष्य घडवायचं आहे.
मला माझं काय म्हणतो आपण जग निर्माण करायचं आहे आणि हे जग निर्माण करण्याची सुरुवात होते त्या छोट्याशा विचारापासून. हा विचार तुम्ही आज करायचा आहे आणि त्याच्यावरती ठाम राहायचं आहे. त्याच्यासाठी दुसरी गोष्ट काय करावी लागेल, तर जसं आपण मगाशी म्हणालो, वॉलपेपर असतील, स्क्रीन सेवर असतील, होम स्क्रीन असेल, तुमची लॉक स्क्रीन असेल, सगळ्यावर सतत असे वॉलपेपर ठेवायचे. आणि तुमच्या मोबाईलचा जो टायमर असतो तुम्हाला माहिती आहे, स्क्रीनचा ऑफ व्हायचा टायमर हा कमी ठेवायचा. दुसरी गोष्ट हा मोबाईलच्या याच्यामध्येच ती दुसरी गोष्ट की तो एकदम कमी करायचा की जेणेकरून तुमची स्क्रीन सारखी बंद होईल आणि सारखी बंद झाली की आपण ती सारखी ऑन करायला जाऊ तेव्हा प्रत्येक क्षणाला आपल्याला ती गोष्ट दिसेल की मला याच्यापासून दूर व्हायचं आहे, मला याच्यापासून लांब व्हायचं आहे. त्यानंतर हे आपण एक बघितलं. त्याच्यानंतर <coughs> की तुमच्या मोबाईलमध्ये काही असे ॲप आहेत की जे ॲप आपल्याला डिस्ट्रॅक्शनपासून वाचवतात. आणि डिस्ट्रॅक्शनपासून कसं वाचवतात, तर आपल्या मोबाईलची स्क्रीन जी आहे तर ती आपल्याला काही वेळासाठी बंद करावी लागते आणि मग तो ॲप एकदा तुम्ही ऑन केला की मग तुम्हाला कुठल्याच गोष्टीच्या दुसऱ्या ॲपमध्ये तुम्हाला जाता येत नाही. ठीक आहे. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीचे ॲप आहेत ज्यांची मी माहिती देईन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. तर तशा पद्धतीचे ॲप तुम्ही मोबाईलमध्ये वापरा की जेणेकरून तुम्ही एक तास का ना होई, एक तास का ना होई, आज तो एक तास आपलं आयुष्य वाचवणार आहे. सो एक तास असू दे, अर्धा तास असू दे, 2 तास असू दे, 3 तास असू दे, जितका काही वेळ आपल्याला त्या मोबाईलच्या स्क्रीनपासून दूर राहता येईल, हजारो इमोशन्सपासून, जगातल्या नाना प्रकारच्या इमोशन्सपासून स्वतःला वाचवण्याचा हा मार्ग आहे. सो तो कुठलाही ॲप असेल, जो अर्धा तास असो, एक तास असो, जो आपल्याला स्क्रीन बंद ठेवण्यापासून आणि त्याच्याकडे जाण्यापासून वाचवतो, त्या सगळ्या ॲपचा आपण वापर करणार आहोत की जेणेकरून तितका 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 वेळ आपल्या मेंदूला शांतता मिळेल आणि आपल्या मनातले विचार आणखीन दृढ व्हायला मदत होईल. कारण आपण सगळे इथं अभ्यास करायला आलेलो आहोत, इथे आपण सगळे आपल्या यशाच्या मार्गावरती मार्गक्रमण करत आहोत, तर या सगळ्या गोष्टी आपल्या वाटेत येणारच आहेत. आपण म्हणतो ना की काय म्हणतो त्याला, फुलांच्या काटा, काय ते गुलाबाच्या वाटेवरती काटे तर मिळतातच, तर हेच सगळे काटे आहेत. आधी लोकं असायची, आधी खूप मोठमोठे प्रॉब्लेम्स असायचे, आज सगळ्या भावना आहेत. या भावना आपल्याला अतिशय डिस्ट्रॅक्ट करतायत. सो त्यामुळे या वाटेवर आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळणारच आहेत, पण मग ते आपल्या हातात आहे की आपण आपल्या मतावरती कसं दृढ राहायचं, आपण आपली जिद्द कशी सोडायची नाही आणि आपण आपल्या जिद्दीने, आपण आपल्या प्रामाणिकपणामुळे कसं आपल्या ध्येयाप्रती मार्गक्रमण करायचं आहे. ठीक आहे. सो प्रत्येकाने प्रयत्न करा की मी आज एक माझा दृढ निश्चय करेन, मी या सगळ्या गोष्टींपासून थोडा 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 दूर होण्याचा प्रयत्न करेन. मी काहीच नाही आहे, माझी मतं, माझं मन या सगळ्या गोष्टी इतर सगळ्या गोष्टींपेक्षा फार लहान आहेत.
मी कायम एक विद्यार्थी आहे, मी कायम एका विद्यार्थ्याच्या भूमिकेत आहे, मी सतत शिकत आहे, मी सतत चांगल्या गोष्टी आत्मसात करत आहे, आजूबाजूला दिसणाऱ्या खूप छान छान गोष्टी आहेत ज्या मी आत्मसात करत आहे आणि मी एक सुंदर आयुष्य जगत आहे. फक्त इतकाच विचार करायचा, मग सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आपोआपच दूर व्हायला लागतात. ओके, म्हणजे मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. एक सुंदर बगीचा आहे आणि त्या सुंदर बगीच्यामध्ये खूप सारी सुंदर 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 फुलं आहेत. ठीक आहे, मग जर या बगीच्यामध्ये सुंदर सुंदर खूप सारी फुलं आहेत आणि त्याच्या आजूबाजूला काही फुलं आहेत की जी किंवा काही काटे आहेत किंवा काही गवत आहे, वीड्स म्हणा आपण त्याला, तर ते सगळं उगवलेलं आहे. तर जर तो बगीचा कायम टवटवीत ठेवायचा असेल, जर तो नेहमी तसाच सुगंधित सुवासित ठेवायचा आहे, जर तो कायम इतका मनमोहित करणारा ठेवायचा असेल, तर त्या सगळ्या गोष्टींना आपल्याला कापावं लागणार आहे आजूबाजूच्या असलेल्या. मग त्याच्यात ते काटे असतील, त्याच्यात त्या वीड्स असतील, न जाणता आलेले आयुष्यात काही आपल्या उगवलेले ते जे वीड्स असतात तसे वीड्स असतील, तण असतील, तर त्या सगळ्यांना काढल्याशिवाय, त्यांना कापून बाजूला टाकल्याशिवाय किंवा त्यांना बाजूला सारल्याशिवाय हा सुंदर आयुष्यातला जो बगीचा आहे, जो आपलं ध्येय आहे, हे कधीच आपल्याला फुलवता येणार नाही. ठीक आहे, थांबूया आपण इथे.